हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या साड्यांच्या डिझाईन्सप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही अनेक नवनवीन प्रकार बघायला मिळतात. लग्न समारंभांसाठी नवीन आकर्षक साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्या एकदा नक्की बघा. नंबर 1, सध्या अशा प्रकारच्या प्युअर खादी जॉर्जेटच्या सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या वजनाने हलक्या असून रिच जरी विविंगमध्ये आणि एम्ब्रॉयडरी लेस बॉर्डरमध्ये असल्याने खूपच रॉयल आणि रिच दिसतात. लग्न समारंभांना स्त्रिया काठपदर साडी नेसणे जास्त पसंत करतात. जर तुम्हाला हेवी काठपदर साड्या नेसायला आवडत नसतील तर तुम्ही अशा काठपदर साडीचा लुक देणाऱ्या जॉर्जेटच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. अगदी इझिली दिवसभर तुम्ही कॅरी करू शकता. आरामदायी आहेत आणि दिसायलाही रिच आणि रॉयल लुक देणाऱ्या आहेत. अनेकींना पारंपरिक साड्याऐवजी फॅन्सी साड्यांची खूपच आवड असते. सध्या हा मिरर वर्क साडीचा पॅटर्नही खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साड्या हेवी मिरर वर्क आणि सिक्वेन वर्कमध्ये पाहायला मिळतात. या साडीवरील संपूर्ण ब्लाऊज हा डिझायनर असून या साड्यांमध्ये कलरही खूपच आकर्षक आहेत. या साड्या नेसल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. या साडीवर कोणतेही दागिने न घालता फक्त इयरिंग जरी घातले तरी लुक खूप स्टायलिश दिसतो. सध्या अशा बनारसी सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट मौसूद असल्याने अगदी आरामदायी आहेत. जर तुम्हाला पारंपरिक लुक देणारी न्यू डिझाईनची काठपदराची साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी बनारसी सॉफ्ट सिल्क साडी नक्कीच खरेदी करू शकता. या साड्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलरही तुम्हाला ट्राय करता येतील. मॉडर्न, ट्रेंडी, स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही मिनिमम वर्कच्या अशा मोती लेस बॉर्डरच्या ट्रेंडी क्रश साड्याही खरेदी करू शकता. या साड्या नेसल्यानंतर यंग, स्टनिंग, ग्रेसफुल लुक मिळतो. या साड्या शायनी इफेक्टमध्ये असल्याने ग्लॅमरस दिसतात. या साड्या मार्केटमध्ये 1100 रुपयांना अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.